नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण बोलणार आहोत मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाबाबत. मनोज जरांगे पाटील आज रात्री मुंबईच्या सीमेवर म्हणजे चेंबूरला पोचतील. सध्या या क्षणाला ते जुन्नर सोडून निघालेले आहेत. ते शिवनेरीवर होते, तिथून जुन्नर सोडून ते निघालेले आहेत मुंबईच्या दिशेने आणि रात्रीपर्यंत पोचतील आणि उद्या सकाळी 10 वाजता पोलिसांनी अडवलं नाही, सरकारने थांबवण्याचा प्रयत्न केला नाही तर ते आझाद मैदानात त्यांच्या सहकाऱ्यांसोबत उपोषणाला बसतील. पोलिसांनी परमिशन दिलेली आहे जरांगे पाटलांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना आझाद मैदानात बसण्याची, पण ती संध्याकाळी 6 वाजेपर्यंतच आहे आणि एक दिवसासाठीच आहे. जरांगे पाटलांनी एक दिवसाचं हे बंधन धुडकावून लावलेलं आहे. त्यांनी हसण्यावारी नेलेलं आहे की एक दिवसाचं धरणं किंवा उपोषण असू शकतं, एक दिवसानंतर काय करायचं ते आपण पुढे बघू असं ते म्हणालेले आहेत आणि त्यांनी एक प्रकारे सरकारला आव्हान दिलेलं आहे, हे लक्षात घ्या. मात्र एवढं नक्की की आज रात्री ते मुंबईच्या सीमेवर पोचतील आणि उद्या आझाद मैदानात पोचतील. आता सरकारचा काही वेगळा डाव असला तर गोष्ट वेगळी. गेल्या वेळेला जरांगे पाटलांना मुंबईत येऊच दिलं नव्हतं, त्यांना नवी मुंबईमध्ये थांबवण्यात आलं होतं. यावेळेला सरकार काय करतंय हे बारकाईनं पाहावं लागेल. एक गोष्ट मात्र तुम्हाला सांगतो, लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर जरांगे पाटलांचा प्रभाव कमी झालाय असं म्हटलं जात होतं. जरांगे पाटील हे मैदानात उतरतील तेव्हा त्यांची लोकप्रियता टिकली आहे की नाही हे लक्षात येईल असं म्हटलं जात होतं. परंतु आंतरवेली सराटीपासून जो मोर्चा निघालेला आहे, जो मुंबईकडे कूच करतोय तो पाहिला तर जरांगे पाटलांची लोकप्रियता पूर्वी इतकीच कायम आहे आणि मराठा तरुणांची त्यांच्यावर श्रद्धा आहे असं म्हटलं पाहिजे. काही वेळेला लॉजिक मागे पडतं आणि श्रद्धा आघाडीवर येते, तसाच हा प्रकार आहे. जरांगे पाटील हे आपले नेते आहेत, कोणत्याही दबावाखाली न येणारा हा नेता आहे, कोणाला विकला न जाणारा हा नेता आहे. ही पूर्वीही भावना होती, आजही भावना आहे. म्हणजे खरं तर गेल्या वेळेला जेव्हा नव्या मुंबईमध्ये जरांगे पाटलांचा मोर्चा अडवला होता तेव्हा त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांची फसवणूक केली होती. एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या मागण्या मान्य करतो असं सांगून नंतर त्याची अंमलबजावणी केली नव्हती आणि जरांगे पाटलांना परत जावं लागलं होतं.
पण जरांगे पाटलांनी सरकारच्या जाळ्यात फसण्याचं नाकारलं, सरकारचा धिक्कार केला, सरकारने चुकीचं केलं असं सांगितलं आणि समाजाचा आत्मविश्वास पुन्हा मिळवलेला आहे, लक्षात घ्या. मला एक गोष्ट मात्र लक्षात येत नाही की गणेशोत्सवाच्या काळामध्ये जरांगे पाटील आझाद मैदानात जाणार आहेत, त्यांना महाराष्ट्र सरकारने म्हणजे महाराष्ट्र सरकारच्या पोलिसांनी परवानगी कशी दिली? एरवी कुणाचा मोर्चा असता, कोणाचं धरणं असतं तर सरकार फार बारकाईने त्याकडे बघतं. गणेशोत्सवाच्या काळामध्ये इतका मोठा जमाव मुंबईमध्ये येणं हे फार धोकादायक आहे, लक्षात घ्या. जरी ते चेंबूरून फ्रीवेवरून गेले आणि फ्रीवे हा शहराच्या बाहेरून जातो, त्यामुळे पोलिसांनी सगळ्यात सुरक्षित मार्ग निवडलेला आहे. पण तरीसुद्धा आझाद मैदानात जेव्हा पोलिसांनी मर्यादा घातलेले 5000 लोक एकत्र येतील आणि ते संध्याकाळी 6 वाजता जाणार नाहीत, तेव्हा काय परिस्थिती निर्माण होईल याचा विचार ज्याचा त्याने केलेला बरा. मला यामध्येही सरकारचा डाव आहे की नाही संशय येतोय. याचं कारण समजा जरांगे पाटलांनी आपल्या अनुयायांना आव्हान केलेलं आहे की शांततेने वागा, संयमाने वागा, आजही ते सांगत होते त्यांच्या मुलाखतीमध्ये, त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये. पण जमावातल्या लोकांवर कुणाचंच नियंत्रण असत नाही हे लक्षात घ्या. त्यामुळे पोलिसांनी अशी परमिशन का दिली, कशी दिली, हे एक माझ्या दृष्टीने कोडं आहे. आणि तुम्हाला सांगतो, देवेंद्र फडणवीस यांचे समर्थक आता हळूहळू बाहेर येऊ लागलेले आहेत आणि ते असं सांगतायत की उद्या हिंसा झाली तर त्याची जबाबदारी जरांगे पाटलांवर आणि त्यांना समर्थन देणाऱ्यांवर असेल. याचा अर्थ पोलिसांच्या डोक्यामध्ये वेगळं काही चाललंय का, असा प्रश्न मला पडतो. सरकारच्या डोक्यामध्ये वेगळं काही चाललंय का? जरांगे पाटलांना या सगळ्या प्रकरणात फसवण्याचं आणि नंतर त्यांच्यावर कारवाई करायची, अटक करायची वगैरे काही चाललंय का, अशी शंका मला वाटते. या शंकेसाठी माझ्याकडे कोणताही पुरावा नाही पोलिसांनी असंच केलंय असं म्हणायला. पण गणेशोत्सवाच्या काळात पोलिसांनी 5000च्या का होईना मोर्चाला परवानगी दिली, हीच गोष्ट मला असो. जरांगे पाटलांना एक दिवसाच्या उपोषणाने काही साध्य होईल असं वाटत नाही. ते असं म्हणतायत की जर 24 तासच बसावं असं सरकारला वाटत असेल आम्ही आझाद मैदानात, तर 24 तासात त्यांनी आमच्या मागण्या मान्य करून टाकाव्यात, प्रश्न मिटला. पण या 24 तासात मागण्या मान्य होणार नाहीत याची जाणीव त्यांना आहे आतल्यात, आणि म्हणूनच ते असं सांगतायत की 5000 लोक आज येतील, 5000 लोक नंतर येतील, तेव्हा जरा संयमाने घ्या, सबूर करा, असं ते आपल्या अनुयायांना सांगतायत.
एक दिवस पोलिसांनी परवानगी दिली आहे, पण दुसऱ्या दिवशी त्यांना पुन्हा अर्ज करावा लागणार आहे असं सांगितलं जात आहे. आता पहिला दिवस हा शुक्रवारचा आहे. शनिवार, रविवार आणि पब्लिक हॉलिडे या दिवशी ते अर्ज करू शकणार नाही, त्यांना परवानगी मिळणार नाही असं पोलिसांनी आधीच जाहीर केलेलं आहे. त्यामुळे गडबड अशी आहे की शुक्रवारचा पहिला दिवस संपला म्हणजे 6 वाजता संपलं मर्यादा, की शनिवार रविवार जरांगे पाटलांना अर्जही करता येणार नाही आणि नंतर गणपतीसाठी सुट्टी वगैरे लक्षात घेतली तर पुढचे काही दिवस जरांगे पाटलांना परत जावं लागेल. त्यांनी याचा निश्चितपणे विचार केला असणार. पोलिसांचा हे गणित आणि हा डाव त्यांना कळत असणार असं मी गृहीत धरतो. याचं कारण आंदोलनांचा त्यांचा अनुभव मोठा आहे. पोलीस काय काय पवित्रे घेतात, काय काय जाळी टाकतात हे त्यांना माहिती आहे. पण प्रत्यक्षात काय घडणार आहे हे जरांगे पाटील आझाद मैदानात गेले तरच कळेल. त्यांना जर अडवलं पूर्वीप्रमाणे तर प्रश्नच मिटतो या सगळ्याचा. मुद्दा असा आहे की सरकारने, फडणवीस सरकारने जरांगे पाटलांचं हे आंदोलन एवढं चिघळू का दिलं? माझा मूळ मुद्दा हाच आहे. कारण 4 महिन्यापूर्वी जरांगे पाटलांनी आम्ही 29 ऑगस्टला मुंबईत येणार असं जाहीर केलं होतं. त्यांचा कार्यक्रम त्यांनी ऐनवेळी जाहीर केलेला नाही, 4 महिने आधी जाहीर केला आहे. 4 महिन्यात त्यांच्याशी वाटाघाटी करता आले असता, सरकारचे मंत्री त्यांच्याकडे जाऊन बोलू शकतो. कोणीही मंत्री गेला नाही यावेळेला. बघा, गेल्या वेळेला किती मंत्री गेले होते, न्यायाधीश गेले होते, मंत्र्यांचे सेक्रेटरी गेले होते वगैरे वगैरे. यावेळेला 4 महिन्यात कोणी मंत्री गेलेले नाही. फक्त 2 दिवस आधी मुख्यमंत्र्यांचे OSD त्यांच्याकडे जाऊन आले, ते सुद्धा बोलणी करण्यासाठी गेले होते असं दिसत नाही. त्यांनी असं सांगितलं की मी त्यांना कोणत्या मार्गाने तुमचा मोर्चा जाणार हे विचारायला गेलो होतो वगैरे वगैरे. म्हणजे सरकारने पूर्णपणे दुर्लक्ष केलं आहे. आपण जरांगे पाटलांकडे दुर्लक्ष केलं तर ते आंदोलन मागे घेतील असा भ्रम सरकारला होतोय का? जरांगे पाटील अजिबात आंदोलन मागे घेणार नाहीत. त्यांनी आजपर्यंत आपल्या मागण्या उत्तम रीतीने रेटलेल्या आहेत, शांतपणे रेटलेल्या आहेत, हे लक्षात घ्या. आणि मराठा समाजातला तरुण वर्ग त्यांच्या पाठीशी आहे. त्यामुळे यावेळेला जर फडणवीसांचा असा भ्रम असेल की आपण दुर्लक्ष केलं तर जरांगे पाटलांच्या आंदोलनातली हवा निघून जाईल, तर गैरसमजाच्या नंदनवनात आहेत असं म्हणायला पाहिजे. असो, मुद्दा हा आहे की हे अशा प्रकारे फडणवीसांनी दुर्लक्ष का केलं, जरांगे पाटलांची चर्चा का नाही केली, त्यांच्याशी वाटाघाटी का नाही केल्या, त्यांच्याकडे दूत का नाही पाठवले वगैरे वगैरे. माझा असा समज आहे याला फडणवीस सरकारमधली भांडणं किंवा मतभेद जबाबदार आहे. लक्षात घ्या, जरांगे पाटील सुद्धा राजकारण चांगलं समजतात, म्हणून ते एकीकडे एकनाथ शिंदेची स्तुती करतात, एकनाथ शिंदे चांगले आहेत असं म्हणतात, अजित पवार चांगले आहेत असं म्हणतात आणि फडणवीसांवर टीका करत बसतात, कधी कधी अर्वाच्य शब्दात सुद्धा. हे लक्षात घ्या. आता जरांगे पाटलांनी टार्गेट फडणवीसांना केलं. या आधीच्या आंदोलनात त्यांनी शिंदेना कधीही टार्गेट केलं नव्हतं. उलट शिंदे आपल्या बाजूला आहेत हे ते स्पष्टपणे सुचवत होते जाहीरपणे. यावेळेला त्यांनी थेट फडणवीसांना टार्गेट केलंय. कदाचित फडणवीसांच्या जातीमुळे केलं असेल. शिंदे मराठा आहेत, अजित पवार मराठा आहेत, त्यांना टार्गेट करून आपला काय फायदा होणार नाही असा विचार जरांगे पाटलांच्या मनात असेल. पण महत्त्वाची गोष्ट अशी की फडणवीस मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे शिंदे या आंदोलनाकडे वळलेले सुद्धा नाही. शिंदे 2 दिवसापूर्वी आपल्या गावी गेले होते. जरांगे पाटील मुंबईत येत आहेत आणि शिंदे गावी जात आहेत. हा काय प्रकार आहे हे अनेकांच्या लक्षात आलं नव्हतं, पण शिंदे आता मुख्यमंत्र्यांना सहकार्य करत नाही असा अर्थ त्याचा काढला गेला होता. पण आता शिंदे पुन्हा मुंबईत आणि ठाण्यात आलेले आहेत असं आजच कळतंय. पण शिंदे यावेळेला पुढाकार कोणताही घेत नाहीयेत. खरं तर गेल्या वेळेला जेव्हा त्यांना नव्या मुंबईत अडवलं तेव्हा शिंदेंचा पुढाकार होता. मध्यरात्री जाऊन शिंदेनी आणि शिंदेंच्या दूतांनी तिथे वाटाघाटी केल्या होत्या. जरांगे पाटलांना लेखी आश्वासन दिलं होतं की तुमच्या सर्व मागण्या मान्य करू. ज्या मागण्या मान्य केल्या नाहीत, केवळ निवडणुका तोंडावर आहेत म्हणून असं आश्वासन दिलं आणि चक्क फसवणूक केली. खरं तर जरांगे पाटलांनी शिंदेना जाब विचारायला पाहिजे, कारण शिंदेनी त्यांना आश्वासन दिलं होतं. पण शिंदेंचं मुख्यमंत्रीपद गेलं, शिंदेंच्या हातात काय राहिलं नाही असा विचार जरांगे पाटील करत असतील. कदाचित शिंदे मराठा आहेत, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हाही विचार ते करत असतील. त्यामुळे त्यांचं टार्गेट हे देवेंद्र फडणवीस आहे हे लक्षात घ्या. आणि नेमकं जरांगे पाटलांचं काय करावं याविषयी महायुतीमध्ये फडणवीस सरकारमध्ये अजिबात एकमत नाही आहे. फडणवीस, शिंदे आणि अजित पवार यांच्यामध्येही एकमत नाही. अजित पवार तर काहीच बोलत नाही आहेत. अजित पवारांचा सगळा मतदार हा मराठा समाजातून येतो, तरीसुद्धा अजित पवार जरांगे पाटलांच्या आंदोलनाविषयी फारसं काही बोलत नाहीत, ते आंदोलन अंगाला लावून घेत नाहीत हे लक्षात घ्या. फडणवीस आज बोलले. फडणवीसांना चिंता कसली आहे? त्यांना जरांगे पाटलांच्या आंदोलनापेक्षा जास्त चिंता आपली OBC vote bank अस्वस्थ झाली याची आहे. ते सतत मराठ्यांना आश्वासन देताना का आम्ही तुमच्यावर अन्याय करणार नाहीत, ओबीसीना हे सांगतायत की ओबीसी कोट्यातून आम्ही त्यांना आरक्षण देणार नाही. सतत सांगतायत, सतत. म्हणजे भुजबळ वगैरेंनी हीच लाईन लावून धरलेली आहे की ओबीसी कोट्यातून त्यांना मिळता कामा नये. आणि मला असं वाटतं महाराष्ट्रातल्या सर्व प्रमुख पक्षांची हीच भूमिका आहे की मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, पण ओबीसी कोट्यातून मिळता कामा नये. लक्षात घ्या, फडणवीसही हेच सांगतायत की ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळणं शक्य नाहीये. पण फडणवीसांचा हेतू राजकीय आहे, कारण ओबीसी महाराष्ट्रातला जो आहे तो आज भाजप बरोबर आहे. जर मराठ्यांना ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळालं तर हा भाजपचा जो समर्थक वोटर आहे तो त्यांच्यापासून दूर जाईल अशी त्यांना भीती वाटते. म्हणजे फडणवीसांचं कारण राजकीय आहे आणि नेमकी हीच मागणी जरांगे पाटील करतायत. मुद्दा असा आहे, या सगळ्या महायुतीतल्या वादामध्ये हा प्रश्न काही सुटायला तयार नाही आहे. जरांगे पाटलांच्या मागण्या काय आहेत मी तुम्हाला सांगतो. नवीन मागण्या आहेत का? तर अजिबात काही एकही मागणी नवीन नाही आहेत. सगळ्या 8-9 मागण्या ज्या आहेत त्या जुन्याच आहेत. गेल्या वेळेला शिंदेच्या वेळेला ज्या मागण्या होत्या नव्या मुंबईमध्ये त्याच मागण्या आहेत. काय मागण्या आहेत? एक तर मराठ्यांचा समावेश ओबीसीमध्ये करा आणि त्यांना रिझर्वेशन द्या. एक एक मागणी आपण घेऊया. ही मागणी मान्य होण्याची शक्यता आहे का? फडणवीस ज्याप्रमाणे सांगतायत त्याप्रमाणे ही मागणी मान्य होऊ शकत नाही. एक लक्षात घ्या, ओबीसींचं जे आरक्षण आहे महाराष्ट्रामध्ये ते असं सांगितलं जातं 27% आहे, पण या 27%पैकी जे 8% आहे हे VJNT म्हणजे भटक्या आणि विमुक्त जातींना ठेवलेलं आहे. त्यामुळे ओबीसींच्याकडे प्रत्यक्षात फक्त 19% आरक्षण आहे आणि यामध्ये जर मराठ्यांना वाटा दिला तर ओबीसींना काय उरणार? ही रास्त भीती ओबीसी समाजातल्या लोकांना वाटते, ओबीसी नेत्यांना वाटते, वगैरे वगैरे वगैरे. मुद्दा असा आहे, ओबीसींचं आरक्षण वाढवण्याची गरज आहे. राहुल गांधी जे बोलतायत की तुम्ही कास्ट सेन्सस करा आणि मग ओबीसींचं आरक्षण तुम्हाला कळेल, कास्ट सेन्सस केल्यावर ओबीसींची लोकसंख्या किती जास्त आहे, त्यामुळे ओबीसींचं आरक्षण वाढवावं लागेल, पण त्याला बराच काळ जाणार आहे. मुळात मोदी सरकारच्या मनामध्ये कास्ट सेन्सस करायचं आहे की नाही हेच कळायला मार्ग नाही. त्यांनी घोषणा तर केली आहे, पण प्रत्यक्ष अंमलबजावणी कास्ट सेन्ससची, जातनिहाय जनगणनेची होताना दिसत नाहीये. ती जर झाली तर ओबीसींचं आरक्षण वाढू शकतं, पण ती आत्ता तरी शक्यता नाही. आता महाराष्ट्रात काय परिस्थिती आहे? जरांगे म्हणतायत मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या.
कुणबी असल्याचे पुरावे ज्यांच्याकडे आहेत त्यांना कुणबी असल्याचं सर्टिफिकेट द्या, त्यामुळे त्यांना कुणबी म्हणून आरक्षण मिळेल. हे 2004 पासून महाराष्ट्रात आहेच. कुणबी म्हणून मराठ्यांना आरक्षण मिळू शकतं. विदर्भामध्ये ते मिळालेलं आहे, कोकणामध्ये मिळालेलं आहे, पण कुणबी असल्याचं प्रमाणपत्र त्यांना द्यावं लागेल. शिंदे समिती नेमल्यानंतर म्हणजे या जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर लाखाहून अधिक लोकांना अशा प्रकारचं कुणबी असल्याचं प्रमाणपत्र मिळालं आणि त्यांना आरक्षणही मिळालं. जरांगे पाटलांच्या आंदोलनाचं हे मोठं यश आहे असं म्हटलं पाहिजे. पण आम्हाला ओबीसी म्हणून सरसकट मराठ्यांना आरक्षण द्या ही त्यांची मागणी मान्य करणं या सरकारला तर अशक्यच आहे, पण उद्या कोणतंही सरकार आलं तर ती मागणी मान्य होण्याची शक्यता मला दिसत नाही आहे. महाराष्ट्रात काय परिस्थिती आहे बघा. महाराष्ट्रात पूर्वी मराठ्यांना म्हणजे ते राणे समितीने 16% ठेवलं, मग कोर्टाने नाकारलं, नंतर फडणवीसनी त्याच्यामध्ये नवीन समिती नेमून नवीन मागासवर्गीय आयोग नेमून 14% केलं, ते सुप्रीम कोर्टाने फेटाळलं. हा सगळा इतिहास तुम्हाला माहिती आहे. मराठ्यांना महाराष्ट्रामध्ये इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास म्हणजे आर्थिकदृष्ट्या मागासवर्ग या कॅटेगरीखाली आरक्षण होतं. 10% रिझर्वेशन मोदी सरकारने ठेवलेलं आहे इकॉनॉमिकली बॅकवर्ड कास्ट या कॅटेगरीखाली. आता ते सुप्रीम कोर्टात टिकेल न टिकेल हा पुढचा मुद्दा, पण सध्या तरी आहे. या आरक्षणाचा सर्वाधिक फायदा मराठ्यांनी घेतला. त्यानंतर मराठ्यांचा समावेश हा SCBC मध्ये म्हणजे सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास याच्यामध्ये करण्यात आला आणि त्यांना या सरकारने म्हणजे शिंदे सरकारने 10% आरक्षण ठेवलेलं आहे. आता हे 10% आरक्षण आहे, त्याआधी EBCचं होतं. हे आरक्षण SCBCचं लागू झाल्यामुळे आधीचं जे EBC आहे ते त्याचा फायदा त्यांना घेता येणार नाही. पण आज मराठ्यांना महाराष्ट्रामध्ये 10% आरक्षण आहे. या आरक्षणाला मुंबई उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलेलं आहे. जोपर्यंत त्याचा निकाल लागत नाही तोपर्यंत हे आरक्षण शाबूत आहे. पण मला असं वाटतं जरांगे पाटलांना या आरक्षणाबद्दल खात्री वाटत नसावी, म्हणून ते सातत्याने सांगतायत की आम्हाला OBCमध्ये आरक्षण द्या, जे मान्य होणं OBCचा कोटा वाढल्याशिवाय शक्य नाही. जर OBCचा कोटा वाढला तर केवळ मराठे नाही, गुजरातमधले पटेल असतील किंवा हरियाणामधले जाट असतील, यांची सुद्धा मागणी आहे की आम्हाला सुद्धा आरक्षण द्या. राष्ट्रीय पातळीवर सुटणारा हा प्रश्न आहे. मोदी सरकारचं दार ठोठावूनच हा सुटणारा प्रश्न आहे, लक्षात घ्या, तो इथे सुटणारा नाही. जरांगे पाटलांची दुसरी जी महत्त्वाची मागणी आहे म्हणजे सगळे सोयऱ्यांना आरक्षण द्या, हे आश्वासन त्यांना एकनाथ शिंदेनी दिलं होतं. म्हणूनच ते नव्या मुंबईतलं आंदोलन मागे घेऊन हे लोक परत गेले होते. विजयसुद्धा साजरा केला होता, शिंदेनं हार घातला होता, गुलाल उधळला होता. पण शिंदेनी नंतर सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी केली नाही, कारण सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण द्यायचं तर त्याप्रमाणे कायदा करायला पाहिजे आणि फक्त ते मराठ्यांना देता येणार नाही हे लक्षात घ्या. सगळ्या सोयऱ्यांना जर द्यायचं असेल तर सर्वांचा विचार त्यामध्ये करावा लागेल, अधिक गुंतागुंतीचा हा प्रश्न होतो. त्यामुळे सगळ्या सोयऱ्यांचा जो प्रश्न आहे तो पेंडिंग राहिला. मुळात असं आहे की ही गुंतागुंतीची समस्या आहे. जरांगे पाटील रेटतायत, जरांगे पाटलांबद्दल मराठा समाजामध्ये सहानुभूती आहे, पण एक क्षण असा कुठेतरी यावा लागेल की यामध्ये मध्यम मार्ग सर्वांना स्वीकारावा लागेल, सरकारला स्वीकारावा लागेल, जरांगे पाटलांना स्वीकारावा लागेल, विरोधकांना स्वीकारावा लागेल. जरांगे पाटलांच्या मागे कोण आहे? विरोधी पक्ष आहेत का? विधानसभा निवडणुकीमध्ये विरोधी पक्षांचा म्हणजे महाविकास आघाडीचा फारसा काही फायदा झाला नाही जरांगे पाटलांमुळे. जरांगे पाटलांनी मराठ्यांना सांगितलं तुम्हाला हवं त्यांना मत द्या, निवडून भाजप आलेलं आहे, हे लक्षात घ्या. आता जरांगे पाटलांच्या आंदोलनामागे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार गट आहे का? फडणवीस तसं सुचवतायत. फडणवीस कोणाची नावं घेत नाहीयेत हे लक्षात घ्या, पण हे राजकीय आंदोलन असं सुचवतायत आणि फडणवीसांची मुलाखत झाल्यानंतर ताबडतोब त्यांचे नेहमीचे पिट्टू गुणवंत सदावर्ते बाहेर आले आणि त्यांनी हेच आरोप केले की रोहित पवारांची माणसं त्याच्यामध्ये आहे, इतर राष्ट्रवादीच्या नेत्यांची माणसं आहेत वगैरे वगैरे वगैरे. तेव्हा फडणवीसांना हे सुचवायचं आहे की यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे लोक आहेत, म्हणून फडणवीस सतत प्रश्न विचारतायत की याविषयी शरद पवार का बोलत नाहीये. मुद्दा असा आहे, राज्य तुमचं आहे, भाजप आहे, एकनाथ शिंदे आणि अजित पवार आहेत, तुम्ही तिघांनी मिळूनच हा प्रश्न हाताळायला पाहिजे. शरद पवार आता कशासाठी बोलतील? त्यांचं सरकार आल्यावर त्यांना हा प्रश्न विचारता येईल जर सुटला नाही तर. पण आत्ता शरद पवारांनी बोलावं आणि आपल्याला मदत करावी अशी अपेक्षा जर फडणवीस करत असतील तर ती फोल आहे, एवढंच सांगितलं पाहिजे. कारण शेवटी प्रत्येकाला राजकीय पैलू असतात आणि राजकारण लक्षात न घेता पुढे जाता येतच नाही. हे राजकारण जरांगे पाटलांच्या चांगलं लक्षात आलंय, म्हणून ते मगाशी मी म्हटल्याप्रमाणे शिंदे आणि पवारांची स्तुती करतात आणि फडणवीसांवर हल्ला करतात. मला कळत नाही हा प्रश्न कसा सुटणार आहे. मी तुम्हाला खरंच सांगतो, हा प्रश्न एक तर न्यायालयात सुटू शकतो.
सुप्रीम कोर्टात जाऊ शकतो हायकोर्टानंतर, रस्त्यावर तो सुटेल किंवा हे सरकार असेल यानंतर दुसरं कोणतं सरकार येईल ते सरकार सोडवू शकेल असं मला वाटत नाही. एक तिढा निर्माण झालेला आहे, गुंतागुंतीची परिस्थिती आहे, तिढा निर्माण झाला आहे. जरांगे पाटलांच्या प्रामाणिकपणाबद्दल शंका घेण्याचंच कारण नाही. ते प्रामाणिक आहेत, ते अजून विकले गेलेले नाहीत. ते विकले गेले असते तर आजपर्यंत कुठेतरी जाऊन बसले असते, विधान परिषदेत, विधानसभेत, लोकसभेत, राज्यसभेत कुठेतरी निश्चितपणे जाऊन बसले असते. मराठा नेत्यांनी त्यांना डोक्यावर उचलून घेतलं असतं. जी बाजू त्यांनी घेतली असती त्या बाजूला त्यांना <laughs> मतं पडली असती, हे लक्षात घ्या. पण जरांगे पाटलांनी हे नाकारलेलं आहे. मला माझ्या समाजाला आरक्षण मिळवून द्यायचं आहे एवढंच ते सांगत आहे. कसं मिळवून देणार? ओबीसीमधून आरक्षण देण्याची जी तुम्ही मागणी करताय ती कशी मान्य होणार, याचा आराखडा काय आहे हे तुम्ही ठेवायला पाहिजे. तो अजून जरांगे पाटलांनी ठेवलेला नाही आहे. माझं असं म्हणणं आहे की जरांगे पाटील मुंबईत आले, मैदानात काय चर्चा होत नाही, ते नेहमी असं म्हणतात की लाईव्ह दाखवा वगैरे. ते लाईव्ह दाखवण्याचा वगैरे जी मागणी आहे ती माझ्या मते काही अर्थ नाही तिला. याचं कारण लाईव्ह टेलिकास्ट चालू असताना माणसं स्पष्टपणे बोलू शकत नाही. स्वतः जरांगे पाटीलही आपल्या इमेजचा विचार करूनच बोलू शकतात. म्हणून यामधून मार्ग काढायचा असेल तर खुली चर्चा झाली पाहिजे, सर्व बाजूंना विचारात घेऊन. यामध्ये सत्ताधारी पक्ष, जरांगे पाटील, विरोधी पक्ष सर्व असले पाहिजेत आणि यातून मार्ग काढला पाहिजे. नाही तर हेच चालू राहील, सतत मोर्चे निघणं, सतत आंदोलनं करणं. जरांगे पाटलांनी आपण आता जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा आंदोलन करणार आहोत असं जाहीर केलेलं आहे. एक प्रकारे जरांगे पाटलांनी मुंबईच्या सीमेवर येऊन आणि आझाद मैदानात जाऊन फडणवीस सरकारला आव्हानच दिलेलं आहे. फडणवीस सरकार अस्वस्थ आहे, फडणवीस सरकार बुचकळ्यात पडलेलं आहे. पण या गोष्टीला जबाबदार या सरकारची लिथार्जी आहे, या सरकारचा वेळकाढूपणा आहे. जर योग्य वेळी जरांगे पाटलांना विश्वासात घेऊन काही गोष्टी केल्या असत्या तर आजचं हे आंदोलन टळू शकलं असतं. पण ते न केल्यामुळेच जरांगे पाटील आज आक्रमक मुद्रेमध्ये दिसतात आणि आता त्याचे परिणाम भोगणं फडणवीस आणि त्यांच्या सहकाऱ्यांना भाग आहे. मित्र, आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. जरांगे पाटलांचं आंदोलन पुढचे काही दिवस तापणार आहे, त्यावर बारकाईने लक्ष ठेवा आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.